नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तिने त्याला दारू पाजली, नंतर त्याच्या डोळ्यामध्ये तिने मिरची पावडर टाकली आणि त्यानंतर त्याला दगडाने ठेचून त्याचा खून करण्यात आला. कारण या प्रकरणात पतीचा खून थेट पत्नीने आणि तिच्या प्रियकराने मिळून केल्याचा आरोप पोलिसांनी केला आहे. या घटनेने पुन्हा एकदा वैवाहिक नातेसंबंध, कौटुंबिक हिंसा, अवैध शारीरिक संबंध आणि गुन्हेगारी प्रवृत्ती यावर गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. या प्रकरणातील मृत व्यक्तीचे नाव शाहूराज महादू सूर्यवंशी. शाहूराज सूर्यवंशी हा धाराशिवमधील आहे. पोलिसांच्या नोंदीनुसार तो मजुरीचे काम करत होता. त्याचे लग्न गौरी शाहूराज सूर्यवंशी याच्याशी झाले. दोघे पती पत्नी म्हणून एकत्र राहत होते. सुरुवातीच्या काळात संसार सुरळीत होता, मात्र पुढील काळात दोघांमध्ये वाद वाढल्याची माहिती तपासात समोर आली आहे. पोलीस तपासानुसार गौरी सूर्यवंशी ही शेतमजुरीसाठी बाहेर जात होती. याच काळात तिची ओळख शिवाजी दत्तू दुधनाळे, राहणार तिरकोळी याच्याशी झाली. शिवाजी दुधनाळे हा देखील शेतीशी संबंधित कामं करत होता. कामाच्या निमित्ताने दोघांमध्ये संपर्क वाढत गेला आणि पुढे त्यांचे रूपांतर प्रेमसंबंध आणि शारीरिक संबंधात झाले. या दरम्यान शाहूराज सूर्यवंशी आणि गौरी यांच्यातील वैवाहिक वाद अधिक तीव्र होत गेले. पोलिसांनी दिलेल्या पोलिसांना दिलेल्या जबाबात गौरीने असं म्हटलं आहे की शाहूराज दारू पिल्यानंतर तिला दररोज मारहाण करत असे, पण हा मुद्दा तपासाचा भाग असून याबाबत स्वतंत्र चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या तपासानुसार या सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी गौरी सूर्यवंशी आणि शिवाजी दुधनाळे यांनी शाहूराज सूर्यवंशीचा खून करण्याचा कट रचला. हा खून अचानक घडलेला नसून पूर्वनियोजित असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. यासाठी योग्य वेळ, ठिकाण आणि परिस्थिती अगोदरच निवडण्यात आली होती. घटनेच्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री शिवाजी दुधनाळे याने शाहूराज सूर्यवंशीला दारू पिण्यासाठी बोलावले. शाहूराजला खूप दारू पाजण्यात आली. त्यानंतर त्याला कोरेगाव वाडी रस्त्यावरील निर्जन ठिकाणी नेण्यात आले. त्या ठिकाणी शाहूराजची पत्नी गौरी सूर्यवंशी अगोदरच उपस्थित होती. शाहूराज सूर्यवंशी नशेत असतानाच त्याच्या डोळ्यात तिखट मिरची पावडर टाकण्यात आली. त्यामुळे तो काहीच पाहू शकत नव्हता आणि स्वतःचा बचाव देखील करण्यास तो असमर्थ होता. या क्षणी त्यांच्यावर हंटर आणि दगडांनी हल्ला करण्यात आले. त्याची पत्नी आणि त्याच्या पत्नीचा प्रियकर यांनी मिळून त्याला दगडाने ठेचून त्याच्या डोक्यावर जोरदार वार करण्यात आले. यामुळे शाहू गंभीर जखमी झाला आणि काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा करत रक्ताने माखलेले दगड जप्त करण्यात आले. घटनेनंतर शिवाजी दुधनाळे हा फरार झाला. तर गौरी सूर्यवंशी यांनी सुरुवातीला पोलिसांना दिशाभूल करणारी माहिती दिली.
मात्र तपास पुढे जात असताना मोबाईल कॉल्स, लोकेशन डेटा, साक्षीदारांचे जबाब आणि घटनास्थळावरील परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. उमरगा पोलिसांनी शिवाजी दुधनाळेला त्रिकोली परिसरातील एका शेतातून अटक केली. गुन्ह्यामध्ये अधिक तपशील समोर येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. गौरी सूर्यवंशी हिलाही अटक करण्यात आली असून दोघांनाही न्यायालयात हजर करण्यात आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता आणि फौ आणि फौजदारी कायद्यातील खुनासह कट रचणे, पुरावा नष्ट करणे यासारखी गंभीर कलमे लावली आहेत. तपास सध्या सुरू असून आरोपपत्र दाखल करण्यासाठी पुरावे पुरावे जमा करण्याचे काम चालू आहे. घटनेनंतर परिसरात तीव्र संतापाची भावना आहे. गावकऱ्यांनी सांगितले की शाहूराज सूर्यवंशी आणि गौरी यांच्यात वाद होत होते, पण हे वाद इतक्या टोकाला जातील त्यांना कधीच माहिती नव्हतं. या घटनेमुळे पुन्हा एकदा कौटुंबिक वाद, अवैध संबंध आणि गुन्हेगारी प्रवृत्ती यांचे गंभीर परिणाम समाजासमोर आले आहेत. या प्रकरणात अंतिम सत्य काय आहे, आरोप कितपत सिद्ध होतात आणि दोषींना कोणती शिक्षा होते हे न्यायालयीन प्रक्रियेतून स्पष्ट होईल. मात्र सध्या उपलब्ध असलेल्या पोलीस तपासानुसार शाहूराज महादू सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी त्यांची पत्नी गौरी सूर्यवंशी आणि तिचा प्रियकर शिवाजी दत्तू दुधनाळे हे मुख्य आरोपी आहेत, एवढे मात्र निश्चित.